दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सध्या सर्वत्र रणधुमाळी आहे ती Nashik लोकसभेची. Nashik मध्ये लोकसभेचे उमेदवार जोरदार प्रचार करताय. त्यात स्वामी शांतिगिरी महाराज देखील आपला जोरदार प्रचार करीत आहे. स्वामी शांतिगिरी महाराज अपक्ष Nashik लोकसभेच्या रिंगणात असून त्यांच्या मोठ्या प्रमाणात भक्त परिवार आहे. याच पार्श्वभूमीवर त्यांनी लोकसभेचा वचननामा जाहीर केलाय. यावेळी त्यांनी ऑनलाईन पद्धतीने वचननामा सादर केला. यावेळी वचननाम्याचे प्रकाशन व पूजन पार पडले असून स्वामी शांतिगिरी महाराजांनी आपले मनोगत व्यक्त केले.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम जगद्गुरु जनार्दन स्वामी मोदी महाराज यांच्या चरणी, तसेच भारत मातेच्या चरणी आणि भारत माते पुत्र दिले त्यांचे आदर्श आपण आजही दिले तरी कमी पडतील असे सर्व आदर्श, ज्याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, स्वामी विवेकानंद, महात्मा फुले असतील, इतर बघा सर्व क्षेत्रातील वीर असतील, यांच्या चरणी वंदन करून, या भूमातेला वंदन करून आज या ठिकाणी आपण 2024 लोकसभा Nashik ची सुरू झालेली आहे आणि जोरात वादळ बघा, वादळसुद्धा नैसर्गिक वादळ आला आणि भव्य वादळसुद्धा Nashik मध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणून प्रथमतः या लोकसभेच्या निमित्ताच्या माध्यमातून जो काही वचननामा या ठिकाणी सादर होत आहे आणि त्या वचननामा सादर होत असताना उपस्थित असलेले आमचे सर्व आश्रमी संत, ज्यामध्ये स्वामी देवेश्वरगिरी महाराज असतील, ब्रह्मचारी अनिरुद्धेश्वर महाराज असतील, ब्रह्मचारी रामानंद असतील, आमचे विष्णू महाराज असतील, इतर सर्व मान्यवर यांच्या हातात उल्लेख केला, सर्व मान्यवर बाबांच्या परिवारातील सर्व राजहंस अर्थात गुरुभक्त, तसंच आपण या ठिकाणी सर्व पत्रकार बंधू आणि इतर सर्व नागरिक किंवा राजहंस किंवा या ठिकाणी Nashik चे भूमिपुत्र या सर्वांचं प्रथमतः जोरदार टाळ्या आपण राष्ट्राय स्वाहा, राष्ट्राय इदं मम या माध्यमातून
पत्रकार परिषदेचे आयोजन करून स्वामी शांतिगिरी महाराज यांनी हा वचननामा जाहीर केला असून यावेळी मोठ्या संख्येने भक्त परिवार व कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते. करणसिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.